स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, बहुतेक जणांचं असं म्हणणं असतं की ताई खरंच पोथी पारायणं, सेवा, उपाय, तोडगे करून काही गोष्टी साध्य होतात का? आणि असं केल्याने खरंच असं होतं का? गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र सारामृत, दुर्गा सप्तशतीचे पाठ, त्याचप्रमाणे अनेक अशा सेवा आहे, नामस्मरण झालं, यामुळे खरंच काही शक्य होतं का? खरंच आहे का हे? तर आजचा असाच एक छान अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी जिवंत असा हा अनुभव आहे आणि तो अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा अनुभव अक्षरशः प्रत्येकाच्या अंगावरती शहारे आणेल असा हा अनुभव आहे. तुम्ही स्वतःही येथे जाऊन हा अनुभव स्वतःही पाहू शकता. असा हा ज्वलंत असा अनुभव आहे. अधिक वेळ न घेता मी तुम्हाला अनुभव सांगायला सुरुवात करणार आहे. पहा, 51 अध्यायाच्या पोथीमधून निघत आहे अंगारा, चमत्कार पाहण्यासाठी गर्दी. तर ही घटना आहे पनवेल, मुंबई येथील. पनवेल येथील श्री स्वामी समर्थ मठाचे मठाधिपती सुधाकर घरत यांच्या कन्या कांचन सुतार यांच्या घरी चमत्कार घडला असून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या 21व्या अध्यायाच्या पोथीमधून मोठ्या प्रमाणात अंगारा निघत आहे. हा चमत्कार पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य स्वामी भक्त हे कांचन यांच्या घरी येऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचा चमत्कार पाहून नतमस्तक होत आहेत. बहुतेकांनी यूट्यूबवरतीही पाहिलं असेल. त्याचप्रमाणे प्रत्येक स्वामी केंद्रातील जेवढे सेवेकरी आहेत प्रत्येकाच्या मोबाईलवरती हा व्हिडिओ निश्चित आलाच असेल. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसुया यांचा पुत्र म्हणजे श्री गुरुदत्त हे होते. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होते. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेल असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याप्रमाणे तेच पुढे नृसिंह सरस्वती या नावाने कारंजनगर येथे म्हणजेच कारंजा वन्हाड जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन 1378 ते 1458 असा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इत्यादी. सन 1457च्या सुमारास ते श्रीशैल यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले आणि त्यानंतर सुमारे 300 वर्षांनी कर्दळी वनातून ते पुन्हा प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ महाराज म्हणजेच अक्कलकोट महाराज होत. स्वामी सेवेची आवड. भारतासह देश विदेशात त्याचबरोबर पनवेलमध्ये सुद्धा स्वामी समर्थांना मानणारा मोठा वर्ग आहे. श्री स्वामी समर्थ मठाधिपती घरत यांची कन्या कांचन ही लहान असल्यापासूनच श्री स्वामी समर्थांची परमभक्त आहे. घरी आध्यात्मिक वातावरण असल्यामुळे साहजिकच कांचन हिला स्वामी सेवेची आवड लहानपणापासूनच निर्माण झाली. नवरात्रीमध्ये गेली अनेक वर्ष रात्रभर मठात स्वामी समर्थांना रोज 9 दिवस वेगवेगळ्या रूपात ती सजवत असे. समोरचे दृश्य बघून तिच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटले. काही दिवसांपूर्वी कांचन ही श्री स्वामी समर्थांच्या 51व्या अध्यायाच्या पोथीचे वाचनाचा सप्ताह सुरू होता. त्याच दरम्यान ती मठातून घरी जात असताना स्वामींना नेहमी विचारायची की तुम्ही माझ्या घरी कधी येणार? असे बोलून कांचन रात्री उशिरा तिच्या घरी निघून गेली. त्याच रात्री पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास तिला दरवाजा वाजण्याचा आवाज आला. त्यानंतर स्वामींनी तिला आवाज दिला की उठ, मी आलोय, दरवाजा उघड. यानंतर कांचन दचकून उठली, देवघर असलेल्या खोलीत आली. त्यानंतर समोरचे दृश्य बघून तिच्या डोळ्यात आनंद अश्रू आले, कारण त्या खोलीमध्ये दरवाजापासून देव्हाऱ्यापर्यंत अष्टगंध पसरलेले होते आणि त्यावर ती स्वामी समर्थ यांची पावले सॉरी त्यावर श्री स्वामी समर्थ महाराज यांची पावले उमटलेली होती. तसेच मुख्य दरवाजावर समर्थांच्या हाताचे निशाणही उमटलेले होते. ही अतिशयोक्ती नाही तर ही सत्य घटना आहे. तुम्ही स्वतःही पनवेल येथे जाऊन ह्या कांचनताईंच्या घरी जाऊन हा चमत्कार किंवा ही जी त्यांची भक्ती आहे, ही भक्ती, या भक्तीचं आलेलं त्यांना जे काही फळ मिळालेलं आहे ते तुम्ही स्वतःही जाऊन पाहू शकता. आपण म्हणतो अंधश्रद्धा वगैरे काही नसतं, मनामध्ये जर ठाम विश्वास असेल तर निश्चित तुम्हाला त्याची प्रचितीही आल्याशिवाय राहत नाही. ज्यावेळेस आपण स्वामी केंद्रामध्ये जातो, एक ना असे अनेक अनुभव आपल्याला ऐकायला मिळतात. कितीतरी ताई आहेत, कितीतरी भगिनी आहेत, त्या स्वतःहून सांगतात अनेकांना वयाची अक्षरशः 30 ते 40-40 वर्ष कंप्लीट होतात तरीही संतान प्राप्ती होत नाही. त्या केंद्रातून दिंडोरी येथून गुरुमाऊलींकडनं सेवा घेतात, त्या मनोभावे त्या सेवा करतात, अक्षरशः त्यांना वर्षाच्या आत संतान प्राप्ती होते. त्याचप्रमाणे अनेक जण नोकरी, धंदा, उद्योग, व्यवसाय यासाठीही स्वामी केंद्रातून सेवा घेतात, मनोभावे सेवा करतात आणि त्यांनाही याचे खूप छान अनुभव येतात. असे अनेक अनुभव आपल्याला स्वामी केंद्रामध्ये, त्याचप्रमाणे आपण जे काही मोटिवेशनल व्हिडिओ पाहतो त्यामध्ये ऐकवयास भेटतात. हे काही व्ह्यूजसाठी किंवा व्हिडिओसाठी नाही, तर ही खरी माहिती आहे, ही खरी स्वामी सेवा आहे आणि खरं घडलेलं आहे. ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कारण काहींचा विश्वास नसतो, काही जण म्हणतात जर खरंच स्वामी असतील किंवा खरंच जर देव जर असेल तर कामधंदा करायची काय गरज. असं नसतं, कामधंदा करायची गरज तर असतेच, प्रत्येकालाच असते. देवांनाही जे चुकलं नाही ते आपल्याला काय चुकणार. प्रत्येकालाही कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. प्रत्येकाला सुखदुःख हा ऊनसावलीचा खेळ देवांनाही भोगला, आपणही भोगल्याशिवाय त्याला पर्याय नाही, त्याला गत्यंतर नाही. परंतु आपण जी काही सेवा करतो, जे काही नामस्मरण करतो, जे काही पाठ पारायण उपासना करतो, त्यामुळे आपल्या नशिबामध्ये जे काही वाढून ठेवलेलं आहे किंवा जी काही संकट आहेत या संकटांमधून मार्ग निघण्यासाठी त्वरित मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कितीही अडीअडचणी आल्या, कितीही संकट जरी आली तरीही ती तात्काळ दूर होतात. त्याची थोडीही झळ आपल्यापर्यंत स्वामी आई देत नाही. स्वामी आई ती झळ थोडीही आपल्याला लागून देत नाही. स्वामी आई नेहमी म्हणते की प्रत्येक गोष्ट तुला मिळणार आहे, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा, प्रत्येक स्वप्न तुझं पूर्ण होणार आहे. फक्त थोडासा धीर धर, फक्त थोडासा संयम ठेव. प्रत्येक गोष्टीची वेळ ही यावी लागते. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक सांगत असते गोष्ट. एक आई, एका लहान बाळाचा हट्ट असतो की त्याला गरम गरम तव्यावरची चपाती खायची असते किंवा पोळी खायची असते. ते बाळ त्या आईकडं हट्ट करत असतं, नाही आई मला तीच पोळी किंवा तीच चपाती हवी आहे. आई त्याला म्हणते नाही बाळा ती नाही, थोडं थांब. ती दुसऱ्या डब्यातली जी पहिली चपाती झाली ती देते. पण बाळाचा हट्ट असतो की नाही मला तीच पाहिजे आणि आत्ताच पाहिजे. पण आई देते का? देत नाही. का? तर तिला काळजी असते की नको माझ्या बाळाला त्या चपातीमुळं पोळेल किंवा भाजेल, माझ्या बाळाला चटका बसेल, म्हणून आई देत नाही. तसंच स्वामी आईचं आहे. आपल्याला भरपूर घाई असते, आपली भरपूर इच्छा असते की नाही मी एवढी सेवा करतो, मी एवढी भक्ती करतो, मी एवढं नामस्मरण करतो, सर्व काही करतो, एवढी पारायणं करतो, एवढा देवधर्म करतो, विविध तीर्थस्थानी जाऊन तेथे स्नान दान धर्म सर्व काही करतो.
पण स्वामी माझ्यावरती का नाराज आहे का? मला स्वामी का देत नाही? आणि जे नास्तिक आहेत, जे स्वामींचं किंवा कोणत्याही देवाचं अगदी काहीही करत नाही, त्यांना मात्र देव कसा प्रसन्न होतो हे पहा. त्यांचे पूर्वकर्म असतील, त्यांचं नशीब, त्यांचे ग्रह व्यवस्थित असतील, पण प्रत्येकाला हा ऊन सावलीचा खेळ हा खेळावाच लागतो. स्वामी आई आपल्यालाही भरभरून देणार आहे, तुम्हाला मला सर्वांना भरभरून देणार आहे, परंतु आपली ही वेळ येणं गरजेचं आहे. जसं ज्यावेळेस ती चपाती थंड होते त्यावेळेस आई त्या बाळाला देते, तसंच आपल्या जीवनातील सर्व काटे, सर्व दुःख, सर्व संकट ज्यावेळेस दूर होतील, ज्यावेळेस आपला रस्ता, आपला मार्ग एकदम खुला साफसुथरा होईल, आपले शत्रू संपतील, आपले पापं संपतील, आपले सर्व दुःख संपतील, त्यावेळेस आपला जो रस्ता रिकामा होईल त्यामध्ये कोणीही आडे किंवा मध्ये येणार नाही. ज्यावेळेस काही संकट येईल त्यावेळेस आपल्या आधी स्वामी आपल्यासमोर उभी असेल. स्वामी ज्यावेळेस देईल त्यावेळेस इतकं देईल, इतकं देईल की आपली जी झोळी आहे तीही कमी पडेल. स्वामी देताना भरभरून देते. स्वामी भक्तांना फक्त विश्वास असणं खूप गरजेचं आहे, मनामध्ये पॉझिटिव्हिटी असणं खूप गरजेचं आहे. असं नाही की आज सेवा करायला सुरुवात केली, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, 1 महिना झाला, 3 महिने झाले, पण ताई आम्हाला काहीच इफेक्ट जाणवत नाही, असं नाही. आपला जो एक व्हिडिओ आहे तो मिलियनच्या घरापर्यंत गेलेला आहे. त्या व्हिडिओचे अनेक जणांना अनुभूती आलेली आहे. भलेही टाईम लागला, भरपूर जणांनी कमेंट्समध्ये सांगितलं टाईम वेळ लागला पण अनुभूती आली. खूप सारे आपल्या याच्यावरती व्हिडिओ आहेत, ज्यांचे विवाह जमत नाहीत त्यांच्यासाठी आहेत, त्याचप्रमाणे काही अनुभवही आहेत, त्याचप्रमाणे काही उपाय आहेत, काही तोडगे आहेत, काही सेवा आहेत. भरपूर जणांना अनुभव येत आहे. तुमच्याही जीवनामध्ये जे काही संकट असेल त्यानुसार व्हिडिओ पहा. तुमचा उद्योग व्यवसाय चालण्यासाठी आहेत, त्याचप्रमाणे लहान बाळ असेल, घराला नजरदोष, वास्तुदोष लागला असेल किंवा वाहन आहे, वाहनाला काही प्रॉब्लेम असेल, कोणतीही तुमची समस्या असू द्या आणि तुम्हाला जे व्हिडिओ हवे आहेत तेही मला कमेंट्समध्ये सांगा, निश्चित मी तुमच्यापर्यंत ते घेऊन येईल. तुम्हाला असे अनुभव जरी ऐकायला आवडत असतील तर तेही कमेंट्समध्ये सांगा, तेही अनुभव सांगण्याचा, अनुभव शेअर करण्याचा मी निश्चित प्रयत्न करेल. निश्चित आज सांगितलेला अनुभव तुम्हाला आवडला असेल, अनुभव कसा वाटला हे निश्चित सांगा. आणि ज्यांना कुणाला हा अनुभव पाहण्यासाठी प्रत्यक्ष जायचा आहे तर ते पनवेलमध्ये ह्या ताईंचं घर आहे, अगदी स्वामी केंद्राच्या जवळपासच असेल, तिथे कोणालाही विचारलं तरीही तुम्हाला मठाच्या जवळपास तुम्हाला निश्चित समजेल. ज्यांना कुणाला जायचं आहे ते जाऊ शकतात. आणि कसं आहे पुन्हा सांगते, मनामध्ये भाव श्रद्धा असणं गरजेचं आहे. कोणतीही सेवा करताय मनोभावे करा. कोणतीही सेवा करताना कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणालाही नावे ठेवू नका, कुणाला शिवाय श्राप देऊ नका, कुणाचा तळतळाट घेऊ नका, कुणाला तळतळाट देऊ नका. निश्चित तुम्हाला त्याची फलप्राप्तीही मिळणार आहे.
झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा पुन्हा स्वामींचरणी रुजू. जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.